मागील दोन तीन दिवसांपासून भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि धरणातील अ, पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी अ, भीमा नदी पात्रामध्ये कालपासून एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग अ, सुरू करण्यात आलेला आहे. तो विसर्ग आता पंढरपूरमध्ये दाखल झालेला आहे आणि पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदी आता इशारा इशारा पातळीवरून वा-, वाहू लागलेली आहे. त्यामुळे अ, ज-, नदीकाठच्या काही अ, घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी बघतो की खरं तर चंद्रभागेच्या अ, काठी असलेली व्यासनारायण झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमधील काही घरांमध्ये आता पाणी शिरलेलं आहे. येथील लोकांना सुरक्षित स्थळी देखील हलवण्यात आलेलं आहे. अ, जी काही चंद्रभागा नदी पात्रामधील मंदिर असतील ते देखील आता पाण्याखाली गेलेले आहेत. विष्णुपद असेल, भक्त पुंडलिक मंदिर असेल आणि नदीच्या पहिल्या तीरावरचा प्रभुपाद घाट असेल तो देखील पाण्याखाली गेलेला आहे. आणि सध्या पंढरपूरमध्ये एक लाख पाच हजार क्युसेक्स इतक्या, अ, विसर्गाने नदी, अ, प्रवाहित झालेली आहे. दुथडी भरून वाहते आहे. काही पिकांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. अ, प्रशासनाने देखील या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. काळजी घेण्याचं देखील आवाहन केलेलं आहे. एकूणच बघतो की आता पंढरपूरमध्ये खरं तर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आज सकाळपासून, अ, धरणातून जो विसर्ग आहे तो कमी करून तो आता पन्नास हजार इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे, अ, काही प्रमाणात दिलासा असला तरी, अ, वरच्या भागात पाऊस झाला तर पुन्हा पाणी, अ, सोडले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नदीकाठच्या लोकांवरती पुराची टांगती तलवार अजूनही कायम आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.